माझे एक गाणं आहे, नका तोडू झाडे फुले पाने. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया नका तोडू झाडे फुले पाने एक गाणं. नका तोडू झाडे फुले पाने, उजाड ओसाड नका करू हिरवीगार राने. नका तोडू झाडे फुले पाने, उजाड ओसाड नका करू हिरवीगार राने. निसर्गास नका बेचिरा करू, चांगल्या विचाराची संस्कार ज्ञान बुद्धीची नका माती करू. झाडे लावा, झाडे जगवा, निसर्गामुळे जीवन मस्त रंगे सजे फुले. झाडे लावा, झाडे जगवा, निसर्गामुळे जीवन रंगे सजे फुले. नका तोडू झाडे फुले पाने, नका तोडू झाडे फुले पाने. मनात घ्या, ध्यानात घ्या, लक्षात घ्या, मनी मनी ठासून घ्या. मनात घ्या, ध्यानात घ्या, लक्षात घ्या, मनी मनी ठासून घ्या. निसर्गच आपला जीव की प्राण, तोच आपला मान सन्मान, आपले अस्तित्व आपला बहुमान, वाढवतो तो आपली शान. म्हणून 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 नका तोडू झाडे फुले पाने. म्हणून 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 नका तोडू झाडे फुले पाने, नका तोडू झाडे फुले पाने. उजाड ओसाड नका करू हिरवीगार राने, नका तोडू झाडे फुले पाने. निसर्ग नाही तर आपण नाही, कोणीच नाही, कोणीच नाही. मानवाचा मानवी जीवनाचा थोडाही अंश नाही. निसर्ग नाही तर आपण नाही, कोणीच नाही, कोणीच नाही. मानवाचा मानवी जीवनाचा थोडाही अंश नाही. म्हणून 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 वागा वागा समजदार शहाणपणाने, चांगल्या चांगल्या विचाराने. निसर्गाने सजतात फुलतात सुंदर जीवनाचे किनारे, निसर्गाने सजतात फुलतात सुंदर जीवनाचे किनारे. नका तोडू झाडं फुले पाने, नका तोडू झाडं फुले पाने, नका तोडू झाडे फुले पाने. मोठेपणासाठी, हाव पूर्ण करण्यासाठी, अहंकार पूर्ण करण्यासाठी, या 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 स्वार्थ साधण्यासाठी, मोठेपणासाठी, हाव पूर्ण करण्यासाठी, अहंकार पूर्ण करण्यासाठी, या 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 स्वार्थ साधण्यासाठी. नका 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 निसर्गाची तोडफोड करू, स्वतःच्या हाताने स्वतः जीवन नका उद्ध्वस्त करू. भले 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 निसर्गच करतो भले, आपल्या सर्वांचे पूर्ण जगाचे भले. भले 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 निसर्गच करतो भले, आपल्या सर्वांचे पूर्ण जगाचे भले, पूर्ण जगाचे भले. म्हणून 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 नका तोडू झाडे फुले पाने. म्हणून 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 नका तोडू झाडं फुले पाने, नका तोडू झाडं फुले पाने.
म्हणून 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 झाडे लावा, झाडे जगवा, छान छान बलाढ्य बलाढ्य निसर्ग बनवा. म्हणून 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 झाडे लावा, झाडे जगवा, छान छान बलाढ्य बलाढ्य निसर्ग बनवा. ठेवा ठेवा निसर्गाचा समतोल ठेवा, जपा जपा खूप खूप जपा, निसर्गच आपला मूल्यवान ठेवा, मूल्यवान ठेवा. तरच अंतरच जगसाल जीवन सन्मानाने आनंदाने, तरच अंतरच जगसाल जीवन सन्मानाने आनंदाने. नका तोडू तोडू झाडे फुले पाने, नका तोडू झाडे फुले पाने, म्हणून म्हणून नका तोडू झाडे फुले पाने. निसर्ग देतो प्रसन्नता खुशी, तोच करतो जीवन सुखी. निसर्ग देतो प्रसन्नता खुशी, तोच करतो जीवन सुखी. आनंदी आनंदी सुखमय सुखमय करतोय पूर्ण जगाला आनंदी. म्हणून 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 राहा वागा माणुसकीने, जपा जपा निसर्गाला मुलाप्रमाणे. म्हणून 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 राहा वागा माणुसकीने, जपा जपा निसर्गाला मुलाप्रमाणे, मुलाप्रमाणे. नका तोडू झाडं फुले पाने, ओझाड ओडसार नका करू हिरवीगार राने. निसर्गास नका बेचिराख करू, चांगल्या विचार संस्काराची ज्ञानबुद्धीस नका माती करू. झाडे लावा, झाडे जगवा, निसर्गामध्ये जीवन मस्त रंगे सजे फुले, निसर्गामध्ये जीवन मस्त रंगे सजे फुले. नका तोडू झाडं फुले पाने, नका तोडू झाडं फुले पाने, नका तोडू झाडं फुले पाने, नका तोडू झाडं फुले पाने. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका.